नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
मुंढव्यामध्ये बनावट लेटरहेड तयार करून तेहतीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याची बातमी सात ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान समोर आली. मंत्रा इन्सिग्नियाचे संचालक रोहित गुप्तासह इतरांवर गुन्हा दाखल केल्याची माहिती मुंढवा पोलिसांनी दिली. याबाबत युगांक युगांक कदम यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी रोहित गुप्ता, विशाल गुप्ता, सिद्धार्थ जैन यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा सगळा प्रकार मुंढव्यातल्या केशवनगर येथे घडला आहे. फिर्यादी यांचे वडील सुभाष कदम यांचा सुभाष कदम अँड असोसिएट्स नावाने रिअल इस्टेटचा व्यवसाय. त्यांनी केशवनगर येथे एकोणऐंशी गुंठे जागा खरेदी केली होती. ती जागा अगोदर शिवम बिल्डकॉन यांना विकसनासाठी दिली होती. त्यांच्याकडे काही तांत्रिक अडचण असल्यामुळे मंत्रा प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्स यांच्याकडे ही जागा विकसित करण्याचे घेण्याचं ठरवलं. त्यानुसार ही बांधकाम जागा मिळणार होती. मात्र शासनाच्या आदेशाप्रमाणे एफ एस आयमध्ये बदल होऊन वाढ झाल्यास वाढीव बांधकाम जागेचे वाढीव टक्के देण्याचं बांधकाम फिर्यादींना देण्याचं ठरलं. मात्र यातच फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. विशाल गुप्ता, रोहित गुप्ता आणि सिद्धार्थ जैन यांनी परस्पर फिर्यादी यांना कोणतीही माहिती न देता वाढीव एफ एस आयचे चलन भरून त्यांनी बाहेरून टी डी आर आणून बांधकाम करून चाळीस टक्के वाढीव बांधकामापासून त्यांना वंचित ठेवलं आहे आणि कदम यांची फसवणूक केल्याचं समोर आलेलं आहे.